विषयावर आपलं आरक्षणाचा विषय आणि आमरण उपोषण सोडण्याचं ठरलं होतं, ते सी एम साहेबाच्या पुन्हा एकदा कानावर टाकतोय मी की उपोषण सोडताना आपल्या वतीनं जे सरकारचे सन्माननीय मंत्री महोदय पाठवण्यात आले होते त्यांच्यासोबत आपले चिवटे साहेबसुद्धा होते आणि बाकीचे मंत्री महोदय तुम्हाला माहीत आहेत, उदय सामंत सर होते, त्यानंतर घुमरे साहेब पण होते, सावे साहेब पण होते, बरेचसे त्यांचे हा बच्चू भाऊ होते, मुंडे साहेब पण होते, पाच सहा जण पाठवले होते. आणि आपले जस्टिस गायकवाड सर पण होते, सुक्रे साहेब पण होते. यांच्या समक्ष ज्या गोष्टी ठरल्या होत्या त्याबाबतच मी शिंदे साहेब तुम्हाला विशेष करून पुन्हा एकदा आठवण करून देतो की आमरण उपोषण तुमच्या शब्दाचा मान सन्मान राखून आम्ही सोडला आणि मराठा समाजाने त्यावेळेस तुमचा शब्द अंतिम मानला आणि मराठा समाजाने उपोषण मागं घेण्याचं ठरवलं. त्यावेळेस तुम्ही चार शब्द घेतले होते की ज्याची नोंद सापडन त्याचा पूर्ण परिवार, परंतु त्या परिवारासह सांगताना आपल्याकडे जर बघा कोणी असतील तर चिवटे साहेब कोणी त्यांच्याकडं पत्र आहे किंवा लिहून सुद्धा घ्या, ज्याची नोंद सापडली त्याच्या पूर्ण परिवाराला द्यायचे असं ठरलेलं आहे. अठराशे पाच पासून सांगितलेलं आहे मी, अठराशे पाच पासून ते सदुसष्ट पर्यंत आणि सदुसष्ट पासून दोन हजार तेवीस पर्यंतच्या नोंदी शोधा असं स्पष्टपणानं त्यावेळेस सांगितलेलं होतं. त्यावरती फायनल ठरलेलं होतं की हो आपण अशाच नोंदी शोधू म्हणून. ज्याची नोंद सापडून त्याच्या सगळ्या परिवाराला एक मुद्दा जस्टिस साहेबाच्या वतीनं घेण्यात आला होता. दुसरा मुद्दा त्याचबरोबर घेण्यात आलेला होता की ज्याची नोंद सापडली त्याचे संबंधित नातेवाईक हा शब्द त्यामध्ये घेण्यात आला होता. तिसरा शब्द होता ज्याची नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे, म्हणजे सगळे सोयरे याचा अर्थ काय की ज्याच्याशी आपलं सोयर पण होतंय तो, परंतु आमच्या शब्दाचा गैरअर्थ केला गेला की सगळे सोयरे म्हणजे आईची जात लावली पाहिजे, आईची जात असा त्याचा शब्द लावला गेला. सगळे सोयरे म्हणजे ज्याचं सोयर पण तिथं होतंय किंवा मला एखाद्याकडं मुलगी द्यायची किंवा आमच्या घरात करायची, ते सगळे सोयरे हे असलेच पाहिजेत. ज्याची नोंद सापडली त्याला काय प्रॉब्लेम, काय काय प्रॉब्लेम नसताना बाकीच्या सगळ्यांचे आहेत, बाकीच्या सगळ्यांचे आहेत, कोणाचे पुरावे नसतानाही ते आरक्षणामध्ये आहेत, आमचे पुरावे असताना आरक्षणामध्ये नाही मध्ये नाही आहेत. आणि चौथा शब्द होता मागेल त्याला आरक्षण द्यायचे, ज्याची नोंद सापडेल त्याला. मग तुम्ही जर याच्यातले दोन शब्दच घेतले नाही तर आम्हाला आरक्षण कसं मिळेल? शिंदे सर, ज्यावेळेस आपलं ह्या विषय ठरला त्यावेळेस याच्यातला फक्त एक शब्द घेण्यात आला, नोंदीवाल्यांचा. ज्याला नोंद मिळाली त्यालाच लाभ दिला गेला. ज्यांच्या नोंदी मिळाल्यात त्याच्यानंतर हे कक्षसुद्धा साहेब बंद करण्यात आले. म्हणजे तुम्हाला पाचवा मुद्दा सांगतो, कक्षसुद्धा बंद करण्यात आले, तेही घेतले नाहीत.
हे दोन शब्द तर घेतले नाही, सगळे सोयरे घेण्यास काही प्रॉब्लेम नाही. याच्याच बरोबर तुम्हाला आणखीन सांगतो की आम्ही त्र्यंबकेश्वरपासून काळाराम मंदिरापर्यंतचे सगळे पुरावे घ्या. राजस्थानचे भाट जे होते यांच्याकडे हजारो वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत मराठ्यांच्या, त्या घ्या. शाळेच्या दाखल्यावरती जे कुणबी म्हणून नोंदी आहेत त्या सुद्धा घ्या, त्या पण घेतल्या जात नाही आहेत. म्हणजे आमच्या अधिकृत असतानाही तेही घेतले जात नाही आहेत. त्याच्यानंतर तेहतीस चौतीस तपासा म्हणून सांगितलं होतं, तेहतीस चौतीस नुसार नमुन्यानुसार एकही तपासणी झालेली नाही, एकही कुठंच झालेली नाही. संभाजीनगर झिरो आहे. तुम्ही पीक पाणी अहवाल घेतला, तुम्ही भूमी अभिलेख मधले घेतले, परंतु भूमी अभिलेख मधले तीनशे चौतीस का तेहतीस चौतीस का घेतला नाही? म्हणजे ते आमचं ग्राह्य नाही आहे का? तेहतीस चौतीस जर घेतला तर एकट्या बीड जिल्ह्यात जवळपास सतरा हजार पेक्षा जास्त नोंदी आहेत, सतरा हजार पेक्षा जास्त.